19 वर्षीय तरुणीची आत्महत्या. कोऱ्हाळा येथे घराच्या छताला दोरीच्या सहाय्याने गळफास घेत संपवली जीवनयात्रा. मोताळा तालुक्यातील कोऱ्हाळा बाजार येथील एका 19 वर्षीय युवतीने राहत्या घराचे छताला दोरीच्या सहाय्याने गळफास घेऊन आत्महत्या केली. मृतक युवतीचे नाव कुमारी निकिता बाळू ढोले असे आहे. काल 28 फेब्रुवारीला घरात कोणी नसताना निकिता ही दोराला लटकलेल्या अवस्थेत आढळून आली. मृतक तरुणीचे नातेवाईक गजानन कडुबा ढोले, वय वर्षे 41, धंदा शेती, राहणार कोऱ्हाळा बाजार यांनी सदर घटनेबाबत धामणगाव बढे पोलीस स्टेशनला माहिती दिल्यानंतर पोलिसांनी या प्रकरणी मर्ग दाखल करून police head constable Sharad Bathe यांच्याकडे तपास सोपवला आहे. कडुबा ढोले यांनी पोलिसांना दिलेल्या माहितीनुसार ते गुरांना पाणी पाजण्यासाठी खेडी शिवारात गेले असता त्यांची मुलगी नामे कुमारी भाग्यश्री गजानन ढोले हिने फोन करून त्यांना कळविले की काका बाळू काशीनाथ ढोले यांची मुलगी निकिताने घरातील छताच्या लाकडाला दोरीच्या सहाय्याने गळफास घेतला आहे. त्यानंतर मी तात्काळ घरी येऊन घटनास्थळी गेलो असता निकिता ही घरामधील छताच्या लाकडी फटाला दोरीच्या सहाय्याने गळफास घेतलेल्या अवस्थेत दिसून आली. त्यानंतर मुलीच्या वडिलांसह नातेवाईकांनी छताची दोरी कापून तिला खाली उतरवून पाहिले असता तिचा श्वासोश्वास बंद असल्याचे दिसून आले. तथापि निकिताने आपली जीवनयात्रा का संपवली याचे अद्याप कारण समोर आले नाही.